तुमचं नाव काय म्हणले?
राधे राधे. माझं नाव सौभाग्यवती सीता महेश अर्जुने.
बरं.
मी झेप बचत गटामधून आलेली आहे.
बरं. गाव कुठलं?
यवत.
यवत.
गाव यवत.
हां.
स्वर्गवासी शंकरराव नारायण सोट पाटील यांच्या संस्थेतर्फे Soyaman Tanaji Mate सर हे आम्हाला महिला बचत गटाचं प्रशिक्षण, मसाल्याचं प्रशिक्षण देण्यासाठी आलेले आहेत.
हां. हं. हं.
त्या सरांनी आम्हाला काळा मसाला बनवायला शिकवला होता, म्हणून मी घरी घरून काळा मसाला बनवून आणली आहे.
हं. अच्छा. कसं कसं बनवलं ते सांगा की मग.
काळा मसाला थोडंसं धणे घेतलं, शहाजिरं, जिरं, साधं जिरं, शहाजिरं घेतलं,
हां. हं. हं.
तमालपत्र, खोबऱ्याचे तुकडे करून घेतले, हळकुंड घेतलं, तीळ घेतले, मेथी घेतले, सुंठ घेतली, खसखस घेतलं, दोन कांदे घेतले, अन प्रमाण सगळं अंदाजेच घेतलं आणि भाज भाजण्यासाठी खूप वेळ लागला मला.
हं. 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 ओके. अच्छा.
हां, सगळे म्हणजे भाजायचे पदार्थ वेगळे भाजले, तळायचे वेगळे तळून घेतले.
हां.
नंतर ते गार करून मिक्सरमध्ये वाटून घेतले.
हां.
मिक्सरमध्ये वाटेपर्यंत तोपर्यंत कांदा कांदा पूर्ण काळा करून घेतला.
हं.
कांदा गार झाल्यानंतर कांदा आणि लसूण एकजीव करून घेतलं, खोबरं कांदा एकजीव केलं, पूर्ण दोन्ही ते आधी वाटलेलं सारण आणि कांदा खोबरं एकजीव केलं, गाळून घेतलं आणि परत ते एकजीव करून मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून काढलं.
हं. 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 अच्छा.
ह्या पद्धतीने माझा काळा मसाला तयार झाला.
बरं. अच्छा. ह्याच्या अगोदर कधी केला होता का आता पहिल्यांदा केला?
नाही, प प म्हणजे केला पण बाहेर जाऊन केला, कानपाऊन ह्या घरी नाही केला.
हं. अच्छा. नाही, बाकीची सगळी प्रक्रिया तुम्ही केली असेल, पण कांडायला दुसरीकडे गेला असाल, एवढंच केलं असेल.
हां हां, पण प्रक्रिया ही नव्हती अशी, वेगळी होती ती.
वेगळी होती.
हो, ह्या असा मसाला मी पहिल्यांदाच घरी बनवला आहे आणि घरचे पण त्याच्या वासानेच खुश झालेले आहेत.
अच्छा. अच्छा. जावयाला खुश केलं म्हणा की मग आमच्या.
जावई तर आज नॉनव्हेज खायचं, पण म्हणलं नको शनिवार.
<laughs> बरं, बरं. अच्छा. बरं. तुम्हाला कोणी शिकवलं हे?
माटे सरांनी, तानाजी माटे सरांनी, Soyaman Tanaji Mate सरांनी शिकवली.
बरं.
आम्हाला शिकवण्याची पद्धत खूप आवडली.
बरं. बरं, त्यांनी शिकवल्यामध्ये आणि तुम्ही पूर्वी केलेल्यामध्ये काय फरक होतो ते फरक सांगा बरं.
बरंच फरक आहे. मसाले भाजण्याची पद्धत वेगळी आहे त्यांची.
हां.
मसाले भाजण्यामुळे त्याचा म्हणजे खमंगपणा आहे तो भाजण्याचा सुगंध.
हं.
आणि मसाले मसाले भा का भाजले जातात, भाजणे म्हणजे काय, याच्यापासून सरांनी खूप मोलाची माहिती आम्हाला दिली आणि सरांच्या पद्धतीने केल्यामुळे ह्या मसाल्याला एक वेगळीच टेस्ट आलेली आहे.
हं. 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 अच्छा. ओके. आणखी काय दुसरं शिकवण्यामध्ये कुठले कुठले मसाले शिकलो मग इथं?
बेसिक मसाला शिकला, मिक्स मसाला शिकला, सांबर मसाला, काळा मसाला.
हां. हां. अच्छा. बरं. कुठला आवडला सगळ्यात जास्त मसाला मग?
काळा मसाला सगळ्यात जास्त आवडला.
तुम्ही केला म्हणून आवडला का?
<laughs> नाही नाही, त्याला मेहनत पण खूप घेतली म्हणून आवडला. कारण तुम्ही सरांनी सांगितलं की प्रत्येक गोष्ट करण्यासाठी लागेल तेवढा वेळ द्यावाच लागतो त्या गोष्टीसाठी आणि एका वेळेस एकच काम करावं लागतं, तेव्हा तो पदार्थ व्यवस्थित होतो.
अ, अ? ओके. हां.
हे डोक्यात ठेवलं आणि घरातली सगळे कामं बाजूला सोडून ह्याच कामाला घेतलं.
अच्छा. अच्छा. म्हणून म्हणून चांगला झाला का?
<laughs> म्हणजे आता ते सरळ सांगतील आता कसं झालं.
आणि खरंच वाट खरं सांगायचं, चांगलं वाटलं का नाही एका वेळेला एकच काम केल्यामुळं?
खूप छान, खूप छान,
मग मी दिलेली टिप्स चांगली आहे का चुकीची आहे?
खूप खूप छान आहे. म्हणजे बरोबर आहे, चुकीची नाही आहे.
अच्छा. मग इथून आता तसंच अवलंब करायचा कुठलाही स्वयंपाक पाणी करताना करणार का?
हो हो, नक्की नक्की.
चला ठीक आहे. Okay, thank you.
धन्यवाद.